नमस्कार, आजच्या व्लॉगमध्ये आपलं खूप खूप मनापासून मी स्वागत करते. हे आता वाजलेले आहेत दुपारचे 3 आणि आम्ही चाललेलो आहोत एअर शो पाहण्यासाठी. मुलांना घेऊन बस आलेली आहे, तर खूप छान एअर शो होणार आहे. तर तुम्हाला पण पाहायचं असेल तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा आणि तुम्ही पण त्या एअर शोचा आनंद घ्या. तर चला मग दाखवते.
एयर शो देखने के लिए Bidar Fort जा रहे हैं.
आप भी रहिएगा हमारे साथ. आप भी रहिए. आता आम्ही निघालेलो आहोत बिदर किल्ल्याकडे आणि बिदरचा किल्ला शाळेपासून थोड्याच अंतरावर आहे. मुलांना पहा किती आनंद झालेला आहे. हा बिदर बसस्टँडपासूनचा रोड आहे किल्ल्याकडे जाण्याचा. खूप व्यस्त असा हा रोड आहे. इथंच बसस्टँड आहे बिदरचे. आता आले बघा हे बिदर किल्ला. आता आम्ही पोहोचलेलो आहोत. हा भव्य असा बिदरचा किल्ल्याचा दरवाजा आहे. आतमध्ये खूप अजून आतमध्ये आपल्याला जायचं आहे. तर प्रत्येक शाळेचे मुलं, शिक्षक सर्व आलेले आहेत असा रोमांचकारी असे दृश्य मुलांना दाखवण्यासाठी. तर इथे सर्वजण बसलेले आहेत शाळेचे वेगवेगळे ग्रुप करून. आता आम्ही पण आमच्या मुलाला बसवलं एका ठिकाणी आणि आता थोड्याच वेळात कार्यक्रम सुरू होणार आहे. तर म्हणजे पाहूत आपण.
नहीं रही, जरा दोनों हाथ हवा में उठाकर बोले, क्या आप सब तैयार हैं? Much better. इसी जोश को बरकरार रखिएगा, क्योंकि कुछ ही देर में सूर्य किरण एरोबैटिक टीम के विमान रनवे से टेक ऑफ करने वाले हैं और टेक ऑफ करते ही आसमान में ये एकत्र होकर एक बहुत ही शानदार एंट्री के लिए तैयार हो जाएंगे। और यकीन मानिए, ये एंट्री आप मिस नहीं करना चाहेंगे। तो प्लीज अपने अपने स्थान पर बैठ जाएं, क्योंकि कुछ ही देर में हम शुरू करने वाले हैं आज का एरोबैटिक डिस्प्ले। तो कृपया अपनी नजरें ऊपर आसमान में ही रखें और जरा ध्यान से सुनने की कोशिश करें इन विमानों की आवाज। हम एयरफोर्स स्टेशन बीदर की ओर से मैं फ्लाइट लेफ्टिनेंट कमल संधू आप सबका हार्दिक स्वागत करना चाहती हूँ। आज आपसे मिलने और आपको अपने हैरत अंगेज हवाई करतब से रोमांचित करने आ रही है भारतीय वायुसेना की सूर्य किरण एरोबैटिक टीम।
अशा प्रकारे एअर शो खूपच छान झाला. मुलांनी खूप खूप आनंद घेतला आणि तुम्ही पण जर शेवटपर्यंत पाहत असाल तर तुम्हालासुद्धा खूप खूप छान वाटले असेल. तर किती रोमांचकारी असं असतं आणि किती साहसी आणि धाडसी माणसाचं हे काम असतं. आणि बिदरला एअरफोर्स सेना आहे, त्यामुळे हे सर्व शक्य होतं. तर आम्ही परत निघालो. परत जर निघालो तर वाटेत पाऊस, खूपच पाऊस होता आणि शाळेच्या जवळजवळ जसं जसं आलो तसं पाऊस कमी दिसला आम्हाला. तर आता मुलांना सोडून आम्हाला घरी जायचं आहे. आता वाजलेले आहेत 6. आम्ही निघालेलो होतो 3ला आणि परत सकाळची पण शाळा झाली. अशा प्रकारे एअर शो संपलेला आहे आणि आम्ही शाळेकडे चाललो आणि मुलांना पाठवून आम्ही पण घरी जाणार आहोत. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला तर नक्की लाईक, शेअर, कमेंट्स करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.